डॉक्टर, अ, तुम्ही बेनके साहेबांचे फॅमिली डॉक्टर म्हणून अनेक वर्ष त्यांची सेवा केली. आज अ, साहेब आपल्यामध्ये नाहीत, काय भावना आहे?
अ, स- कैलासवासी श्री वल्लभशेठ दत्तात्रय बेनके हे माझे लहानपणापासूनचे स्नेही होते, बालपणाचे स्नेही होते. आम्ही एकाच विद्यालयात शिक्षण घेतलं आणि मी वैद्यकीय शिक्षण पूर्ण करण्यापासूनची जी आमची मैत्री होती ती मी डॉक्टर झाल्यानंतरही कायम राहिली. नारायणगावामध्ये आल्यानंतर मी त्यांच्या फॅमिली डॉक्टर म्हणून सातत्यानं त्यांच्याबरोबर होतो आणि त्यांच्यामुळं अ, जुन्नर तालुक्यात जी विविध क्षेत्रात जी प्रगती झालेली आहे, अ, शेती क्षेत्रात, कृषी क्षेत्रात असो, शैक्षणिक क्षेत्रात असो किंवा शिवनेरी किल्ल्याचं अ, विकासाचे प्रकल्प असो अनेक, या सगळ्या गोष्टींचा मी अतिशय जवळचा साक्षीदार आहे. आणि ते अतिशय स्पष्ट बोलणारे एक स्पष्ट वक्ते होते. वेळप्रसंगी अ, कटुता स्वीकारण्याची त्यांची तयारी होती विधायक गोष्टींसाठी आणि त्यांच्या अखेरच्या क्षणापर्यंत त्यांच्यावर मी उपचार करण्याची संधी मला मिळाली. बेनके कुटुंबियांचं आणि त्या सर्वांच्या एक कुटुंबाचा घटक म्हणून मला व्यक्तिगत तर खूप दुःख आहे, आमच्या राऊत कुटुंबियाला खूप दुःख आहे. जुन्नर तालुक्यातील एक अतिशय आदरणीय ज्येष्ठ व्यक्तिमत्व हरवलेलं आहे. यात जुन्नर तालुक्यातील आणि परिसरातील आजूबाजूच्या तालुक्यातील सर्वांची मोठी हानी झालेली आहे आणि ती ही जी पोकळी आहे ती कधीच भरून येणार नाही. त्यांच्या बाबतीत सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण जर सांगायचं झालं तर ते राजकारणाबरोबर त्यांनी अतिशय कुटुंबवत्सल होते. त्यांनी तिन्ही मुलांना जाणीवपूर्वक लहानपणापासून स्वतःपासून दूर ठेवून अतिशय उच्च शिक्षण दिलेलं आहे. माननीय अतुल बेनके हे सध्या तालुक्याचे आमदार म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर अमोल हे चाकण येथे अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना वैद्यकीय सेवा देत आहेत आणि चिर शेवटचे चिरंजीव, धाकटे चिरंजीव अमित बेनके हे सुद्धा जुन्नर तालुक्यामध्ये सामाजिक क्षेत्रात अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. मी माझ्या व्यक्तिगत राऊत कुटुंबियांच्या वतीनं, जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वतीनं आणि इन इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं कैलासवासी वल्लभशेठ दत्तात्रय बेनके यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख पेलण्याची शक्ती देवो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.